गत लोकसभा निवडणुकीत ज्याला निवडून दिले त्याच्याकडे नावाप्रमाणे धैर्य नाही हे माहीत नव्हते. ज्याच्याकडे मते मागितली ते गद्दार निघाले आणि त्याच गद्दारांचा सूड घ्यायला आलो आहे. त्यासाठी इचलकरंजीकरांनी साथ द्यावी असे आवाहन करत छत्रपती शिवाजी महाराजांची सुरत लुटली, पण आता सुरतचे दोघे महाराष्ट्र लुटत आहेत. पण आम्ही त्यांचा सुपडा साफ करून महाराष्ट्राचे लुटले जाणारे वैभव परत आणू असा विश्वास माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला. इंडिया आणि महाआघाडीचे अधिकृत उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ इचलकरंजीतील श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह चौकात आयोजित प्रचार सभेत उद्धव ठाकरे बोलत होते. याप्रसंगी खासदार शरद पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. सभेला न भूतो न भविष्यती अशी गर्दी लोटली होती. मोठ्या संख्येने सभास्थळी जथ्थेच्या जथ्थे येत होते. नागरिकांची वाढती संख्या लक्षात घेऊन अखेर पोलीस दलाला विनंती करून नागरिकांना स्टेज समोरील डी झोनमध्ये बसवण्याची व्यवस्था करावी लागली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर घणाघात करत दोन हजार चोवीस मध्ये काय बोलले आणि दोन हजार एकोणीस मध्ये काय बोलले हे त्यांच्या लक्षात राहत नसल्याने मोदी सरकार हे गजनी सरकार असल्याची टीका करत उद्धव ठाकरे यांनी दिल्लीतले दोन धोकेबाज महाराष्ट्रातील सर्वच उद्योग गुजरातला नेत आहेत. सेनेबद्दल सर्वोच्च न्यायालयाने अद्याप कोणताच निर्णय दिलेला नाही, मात्र नरेंद्र मोदी हे नकली शिवसेना म्हणत आहेत. हा प्रकार म्हणजे न्यायालयावर दबाव आणण्याचे राजकारण आहे. देशातील अनेक जण विकले गेले असतील, पण न्यायालय विकले जाणार नाही. न्यायालयावर दडप आणता येणार नाही असा संतप्त सवाल केला. आम्ही गद्दारांना गजाआड करणारच असे सांगत त्यांची निष्ठा कधी विकली जात नाही असे स्पष्ट करताना उमेदवार सत्यजित पाटील यांच्या नावातच सत्य आणि जीत असल्याने तो जिंकलाच पाहिजे. गेल्या वेळी मी मते मागितली होती, उमेदवार उभा केला होता, मात्र तो हरणारा माणूस निघाला, त्याबद्दल मी माफी मागतो असेही ते म्हणाले. सत्तेचा गैरवापर करणे हे नरेंद्र मोदी यांचे वैशिष्ट्य असल्याने सांगत राष्ट्रवादीचे नेते खासदार शरद पवार यांनी झारखंडचे मुख्यमंत्री मोदी धोरणांशी विसंगत असल्यामुळे त्यांना तुरुंगात टाकण्यात आले. देशाची राजधानी दिल्लीत मुख्यमंत्री केजरीवाल यांनी शिक्षण, आरोग्य क्षेत्रात प्रचंड काम केले, मात्र काम करणारे आणि स्वच्छ प्रतिमेचे व्यक्ती मोदींना पटत नाहीत. त्यांचे प्रश्न सोडविण्यापेक्षा त्यांना जेलमध्ये टाकले जाते. त्यामुळे मोदी हळूहळू हुकुमशाहीकडे वाटचाल करीत आहेत असे त्यांनी सांगितले. आमदार जयंत पाटील यांनी इचलकरंजी मतदारसंघाला मागील दोन खासदारांचा चांगला अनुभव आहे. एक खासदार निवडणुका जवळ आल्या की आंदोलन करतो, तर दुसऱ्या खासदाराचा अनुभव माझ्यापेक्षा तुम्हाला अधिक असल्यामुळे सत्यजित पाटील यांच्यासारखा नवीन चेहरा निवडून द्यावा. महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर इचलकरंजीचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न ते सहा महिन्यात सोडवितील.
महाराष्ट्रात शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्रातून वाढता पाठिंबा पाहता परिवर्तनाची नांदी दिसत असून जनता भाजपाला सत्तेतून बाहेर काढण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे बत्तीस ते पस्तीस खासदार निवडून येतील असे सांगितले. सत्यजित पाटील सरुडकर यांनी भाजपा सरकारने गेल्या दहा वर्षात वस्त्रोद्योग, कामगार, महिला, शेतकरी, कष्टकऱ्यांसह सर्वच घटकांना फसवले असल्यामुळे त्यांचा खरा चेहरा उघड पडला आहे. इचलकरंजीचा पाणी प्रश्न, वस्त्रोद्योगाचा प्रश्न आजी माजी खासदारांनी सोडवला नसल्यामुळे सर्वांना विश्वासात घेऊन व कोणावरही अन्याय न करता पाण्याचा प्रश्न सोडवून सरकारने टफ योजना बंद केली. वीज सवलतीची फसवी योजना केल्यामुळे निवडणुकीपूर्वी सरकार जुमलेबाजी करून फसवे उद्योग करते. शेतकऱ्यांचा खरा शत्रू सध्या भाजपचे सरकार असून शेतकऱ्यांचे चांगले दिवस पाहिजे असतील तर हे सरकार पाडा असे आवाहन केले. यावेळी आमदार मानसिंग नाईक, माजी आमदार अशोकराव जांभळे, राजीव आवळे, उल्हास पाटील, प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावस्कर, विनय महाजन, प्रताप होगाडे, सदा मलाबादे, सुकुमार कांबळे, सयाजी चव्हाण यांची भाषणे झाली. याप्रसंगी आमदार राजूबाबा आवळे, मदन कारंडे, गणपतराव पाटील, संजय चौगुले, वैभव उगळे, चंगेज खान पठाण, राहुल खंजिरे, डॉक्टर सुदीप मिंचेकर, उदयसिंग पाटील आदींसह मतदारसंघातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.